नमस्कार मित्रांनो, मांजर आडवी गेली की अशुभ, काय आहे या अंधश्रद्धेचं सत्य, प्रेमानंद महाराजांनी सांगितले. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या समाजात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या श्रद्धा आणि अंधश्रद्धेवर अवलंबून आहेत. अशीच एक मान्यता म्हणजे मांजरीने रस्ता ओलांडणं. अनेकदा आपण रस्त्यावरून चालत असताना जर मांजर आडवी गेली तर आपली पुढची कामं होणार नाहीत असा आपण तर्क लावतो. विशेषतः हिंदू धर्मात याचा संबंध राहूशी जोडण्यात आला आहे. त्यामुळे मांजरीने रस्ता ओलांडणं म्हणजे काहीतरी अशुभ घडणार आहे असे आपण मानतो. पण खरंच असं असतं का? या संदर्भात वृंदावन येथील प्रेमानंद महाराज यांनी आपल्या प्रवचनात याबद्दल सांगितले. त्यांनी आपल्या प्रवचनात मांजरीने रस्ता ओलांडणं किंवा शिंकणं, दृष्ट लागणे या सगळ्या गोष्टींबाबत प्रेमानंद महाराज काय म्हणतात हे जाणून घ्या. मांजरीने रस्ता ओलांडणं खरंच अशुभ असतं का? तर अनेकदा आपण पाहतो की लोक काही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर जात आहेत. अशावेळी मांजर आडवी गेली तर आपण तसेच थांबतो किंवा मागे फिरतो. असं म्हणतात की एकतर यामुळे काम पूर्ण होत नाही किंवा त्यामध्ये अनेक अडथळे येतात. अनेक पिढ्यानपिढ्या लोक याच गोष्टीला खरे मानत चालले आहेत. पण प्रेमानंद महाराजांचे विचार यापेक्षा वेगळे आहेत. प्रेमानंद महाराज म्हणतात की जर मांजरीने रस्ता ओलांडला किंवा मांजर शिंकली यामुळे काहीही फरक पडत नाही. या सर्व अंधश्रद्धा आहेत, कारण यामागे कोणताच तर्क नाहीये. तसेच रिकामी बांधली बादली आणि नजर लागणं सुद्धा व्यर्थच. प्रेमानंद महाराजांनी सांगितले की जर कोणी रिकामी बादली आणताना दिसलं तर कामं बिघडतात असे लोक समजतात, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यांनी सांगितले की जर देवाची आपल्यावर दृष्टी आहे तर कोणाचीच नजर आपलं काहीही वाईट करू शकत नाही. धन्यवाद.